किंबहुना चराचर आपणची झाला. प्रत्येक मानवी जीवनानं मनुष्य जन्माला आल्यानंतर वागावं कसं? समाजामध्ये घरापासून तर समाजापर्यंत प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविण नाही समाधान. सगळ्या विश्व जगामध्ये आपण वारीला जात असताना किंवा गावात राहत असताना किंवा समाजात फिरत असताना समोरचा माणूस आहे ना, तोही देव आहे, आपणही देव आहोत. त्याला प्रेम म्हणतात. आणि ते प्रेम समाजावर आपल्यावर करत असताना तो खरी परमार्थिक आहे. असं सिद्धांत नाथ महाराजांचे भागवतामध्ये आहे. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण. अरे देव आपण आहोत. देव ते संत, संत ते देव. पण आपण मानले तर आहेत ना. आपण त्या माणसाचा, दुसऱ्या माणसाचा तिरस्कार जर करत असलो तर अगोदर आपणच तिरस्कारी आहोत आणि म्हणून आपण दुसऱ्याला तिरस्कार म्हणतो. आपण त्या पद्धतीचा आहे म्हणून त्या पद्धतीनं आपल्याला तो माणूस समोरचा त्या दिसतो. उदाहरणार्थ जर पाहू गेलं तर दुर्योधन आणि धर्मराजाला पाहायला यावी, पृथ्वीमध्ये समाज कसा काय आहे, भगवान परमात्म्याने हा प्रश्न सांगितल्याबरोबर ते दोघंही गेले तिथं. आता दुर्योधनाला एकही माणूस सात्विक दिसायला तयार नाही आहे. धर्मराजाने म्हणले एकही दुराचारी माणूस मला काय दिसत नाही. सांगायचं तात्पर्य या ओळीच्या माध्यमातून हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणच झालं. आपणच आहोत या विश्वामध्ये. मानलं तर तुम्हाला देव मानलं तर आपणही देवच आहोत. आणि म्हणून या संत सहवासामध्ये आपण निवृत्तीनाथाच्या दर्शनाला चाललो आहे. संतांचं पुण्य किती आहे. संत संग देई, संत संग देवी, संत विन नाही. या जगामध्ये, या मृत्यू लोकामध्ये तुम्ही आम्ही संत आहोत, दुसरे कोण संत आहेत? आपल्या संतांनी हे मार्ग दावून गेले ना, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. ते संत आहेत. आपण काय दुष्ट दुराचारी आहोत का? आपणही आहोत ना त्याच मार्गाने, आपणही त्याच मार्गाने चाललो आहोत ना, मग आपणही संत आहोत ना मानले. संताची हे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. पण त्याच्यावर आपला विश्वास नसल्या कारणामुळं आपल्या कल्पना वाढत चालत जातात.
विश्वामित्र आणि वशिष्ठ सामान्य माणसं आहेत का ती? ज्याने 60,000 वर्षाची तपश्चर्या करणारा तो विश्वामित्र. वशिष्ठ महामुने राजा दशरथाच्या कुळामध्ये सूर्यवंशामध्ये असणारा गुरु तो वशिष्ठ. दशरथ राजाचाही गुरु आहे, प्रभू रामचंद्राचाही गुरु आहे. म्हणजे सूर्यवंशामध्ये असणारा गुरु तो वशिष्ठ महामुनी आहे आणि विश्वामित्र. तेव्हा विश्वामित्रानं मनामध्ये कल्पना आली, आपण जसं काय आपल्या काही आप्तइष्ट यांच्यामध्ये आपण प्रेमानं जातो किंवा आनंदानं 4 दिवस पाहुणं म्हणून जातो, तसा विश्वामित्र वशिष्ठाच्या घरी आले. वशिष्ठाच्या घरी आल्यानंतर त्याने म्हणले, बुवा सगळे म्हणले काय आहे वशिष्ठ महामुनी पर्णकुटी, वशिष्ठ महामुनी कुठे? पण कल्पतरू कामधेनू ही त्यांना प्रसन्न आहे वशिष्ठ महामुनी. हा वशिष्ठ मुनी त्या ठिकाणी गेल्यानंतर विश्वामित्राने मोठ्या प्रेमाने, आता विश्वामित्र म्हणजे सामर्थ्यवान होता, त्या कारणामुळे त्याला त्यांच्या गोष्टीला कमतरता नसल्या कारणामुळे वशिष्ठ ते मोठे 4 दिवस मोठ्या आनंदानं आंघोळ पांघोळ सगळं व्यवस्था पार पाडली आणि मग जायला निघाले. चालायला तर बोलीत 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 आपले घरी. तेव्हा विश्वामित्राने सांगितलं, म्हणले तुम्ही आलात ही गोष्ट मान्य आहे, आम्ही कृत्यकृत्य झालो, परंतु आता तुम्हाला देण्यासारखं काय आहे? त्याने सांगितलं, म्हणले 60,000 वर्षे ते काही तपश्चर्याचं पुण्य मी संपादन केलं आहे, त्यातली 30,000 वर्ष बोलीत बोलीत जात असताना वशिष्ठाने सांगितलं माझ्याजवळ काय आहे ते. तेव्हा वशिष्ठाने सांगितलं, म्हणजे संत संगतीमध्ये किंवा तीर्थयात्रेमध्ये मी जात असताना 1 तासाचं पुण्य कमावलेले, 1 तास, त्याच्यातून अर्ध्या तासाचं पुण्य तुम्हाला देतो.
विश्वामित्र. आता विश्वामित्र हा तामस ऋषी आहे, राजर्षी ऋषी. त्याला राग आलेला आहे, म्हणजे मी 30,000 वर्षाचं पुण्य याला दिले आणि हा अर्ध्या तासाचं पुण्य मला देतो. म्हणजे त्यांचं भांडण झालं ना. भांडण झाले असल्या कारणामुळं भांडण कसे, प्रत्येक माणसाचं ज्ञान जरी असला तरी तो अहंकारामध्ये पडतो. अशी अवस्था निर्माण झाल्याबरोबर वशिष्ठानं म्हणले काय त्याचे ना हे, तर भगवान शेषशाही नारायणाकडे पाताळामध्ये गेले. भगवान शेषाकडे जायला पाहिजे म्हणजे मग ती सगळी ज्ञान ब्रह्मदेवासहित शेष नारायणाकडे गेलेली आहे. शेष नारायणाकडे गेल्यानंतर म्हणले काय कशा करता आले? शेष नारायणाच्या मस्तकावर पृथ्वी आहे, पृथ्वी आहे शेष नारायणाच्या मस्तकावर. तेव्हा म्हणले कसे करता आले? म्हणले एवढी मंडळी आलेली. म्हणले या दोघांचं भांडण आहे, म्हणले विश्वामित्राचं आणि वशिष्ठाचं भांडण आहे. म्हणले याने 30,000 वर्षाचं पुण्य याला दिले आणि याने अर्ध्या तासाचं पुण्य दिले तिने, तेव्हा त्यांचं भांडण आहे. शेषशाही भगवान परमात्म्याने सांगितले, म्हणले याचा न्याय मी देणार आहे, ही गोष्ट मान्य आहे, त्याच्याबद्दल काही चिंता नाही, परंतु माझ्या मस्तकावर हा पृथ्वीचा भार आहे ना, या मस्तकावर पृथ्वीचा ज्या ठिकाणी भार आहे ती पृथ्वी वर थोडीशी गेल्यानंतर मी तुमचा न्याय देणार आहे. तर विश्वामित्राला बोलावून घेतलं. विश्वामित्रानं सांगितलं, म्हणले 30,000 वर्षाचं पुण्य तुम्ही वशिष्ठाला दिले ना, मग 30,000 वर्षाचं पुण्य शिल्लक राहिले ना, या पृथ्वी मातेला ते संपादन कर, तिची विनंती कर, थोडीशी शेष नारायणाच्या मस्तकावरून दूर हो त्यांना न्याय देण्याकरता. तेव्हा पृथ्वी शेषेच्या मस्तकावरून ढळायला तयार नाही. आपला विषय काय चाललाय, वैष्णवांचं पुण्य किंवा संतांचं पुण्य कसं. तेव्हा विश्वामित्राला बाजूला केल्यानंतर वशिष्ठाला त्या ठिकाणी बोलवलं. वशिष्ठाला बोलवल्यानंतर वशिष्ठाला म्हणले काय आहे, म्हणले एक तासाचं पुण्य तीर्थयात्रा करीत असताना किंवा संत सहवासामध्ये नामचिंतन करीत असताना जे काय पुण्य एक तासाचं केले त्याचं अर्ध्या तासाचं पुण्य याला दिले आणि अर्ध्या तासाचं पुण्य शिल्लक राहिलेलं आहे. तेव्हा शेष नारायणाने सांगितलं की अर्ध्या तासाचं पुण्य पृथ्वी मातेला संपादन कर, तिची विनंती कर, तिची स्तुती कर, या शेष नारायणाच्या मस्तकावरून जरा दूर हो, अशी विनंती केल्याबरोबर त्या ठिकाणी वशिष्ठाने विनंती केली, साष्टांग दंडवत केले पृथ्वी मातेला. म्हणले भगवान परमात्माच्या मस्तकावरून तू बाजूला हो, तुला अर्ध्या तासात पृथ्वी हातभर वर गेली नाही तर नव्हे कासराभर वर गेली. सांगायचं तात्पर्य संतांचं पुण्य. म्हणून आपण सुद्धा या संत सहवासामध्ये आपण जात असताना, कारण हे पुण्य सामान्य नाही, असे भागवतामध्ये किंवा अनेक ग्रंथामध्ये हे पुरावे आलेले आहेत. म्हणून सर्व वारकरी मंडळींना हात जोडून विनंती आहे, आपण कशा दुसऱ्या माणसाला त्रास होऊ नये अशा पद्धतीने आपण चालत असताना आपल्या सहवासामध्ये जाणं हे आपलं गरजेचं आहे. आपली दिंडी आहे ना, आपल्या दिंडीबरोबर आपण चालणं, दिंडीबरोबर नामचिंतन करणं, कारण तर त्यांच्या दर्शनाला झालो कोणाचं ते सामान्य नाही निवृत्तीनाथ, ते विश्वाचे गुरु आहेत, तुमचे आमचे गुरु नाही, ते विश्वाचे गुरु आहेत, सबंध विश्वाचे गुरु आहेत ते. आणि त्या विश्वाच्या गुरुला आपण जर भेटायला जातोय तर आपण जावा कसं? नतमस्तक साष्टांग दंडवत झालं सतत. उठल्यापासून आपल्या नामामध्ये नामचिंतन हे आपलं झाल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण महात्म्याने सुद्धा उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या. नाम चिंतन केल्यानं नामाची पावर काय आहे? इंद्रसभेमध्ये 33 कोटी देवा.